आज जागतिक कामगार दिन आहे, पण त्यांना कसला कामगार दिन आणि कसलं काय. त्या निघाल्या होत्या शेतातील कांदा काढण्याच्या कामासाठी, पण त्यांना काय माहीत की त्यांच्यावर काळाचा घाला पडणार, म्हणून अवघ्या काही मिनिटांमध्ये होत्याचं नव्हते झाले. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील धामणगाव इथं कांदा काढण्यासाठी निघालेल्या महिला मजुरांच्या पिकअप वाहनाचा भीषण अपघात झालाय. या अपघातात तीन महिलांचा जागीच मृत्यू झाला असून पंधरा महिला गंभीर जखमी झाल्यात. मिळालेल्या माहितीनुसार बीडच्या आष्टी तालुक्यातील धामणगाव इथं कांदा काढण्यासाठी सकाळीच महिला मजुरांचा एक गट पिकअप वाहनातून निघाला होता. मात्र धामणगाव परिसरात अचानक वाहनांचा टायर फुटला आणि चालकाचं नियंत्रण सुटल्यानं पिकअप पलटी झाला. या पिकअपमध्ये साधारण अठरा ते वीस महिला होत्या. या भीषण अपघातात जागीच तीन महिलांचा मृत्यू झाला तर पंधरा महिला गंभीर जखमी झाल्यात. दुसरीकडे अपघाताचं नेमकं कारण जाणून घेण्यासाठी चौकशी सुरू करण्यात आली. टायर फुटल्यामुळे वाहन पलटल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आलाय. कामगार दिनाच्या दिवशी मजुरीसाठी निघालेल्या महिलांचा जीव गेल्याच्या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. पलटी झालेल्या वाहनाचा चक्काचूर झालाय. कड्याजवळील खोल ओढ्यात येताच पिकअपचं समोरील टायर फुटल्याचं सांगितलं जात आहे. सध्या उन्हाळी कांदा काढणीच्या कामासाठी मजुरीसाठी मोठ्या प्रमाणावर महिला कामावर जातात.